राज्यसभेच्या दोन्ही जागा महायुतीच्या वाट्याला आहेत. Darhysheel Patil, नितीन पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. अर्ज पडताळणीत अपक्षांचे अर्ज बाद झालेले आहेत आणि राज्यसभेत अजित पवारांच्या खासदारांची संख्या आता तीन वर पोहोचलेली आहे. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, यांनी नुकतेच अर्ज भरलेले होते, मात्र आता माहिती ती म्हणजे अपक्षांचे जे अर्ज भरलेले होते ते बाद झालेले आहेत. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नितीन पाटील यांनी तर भाजपकडून Darhysheel Patil यांनी उमेदवारी अर्ज राज्यसभा राज्यसभेसाठी भरले होते. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपच्या दोन राज्यसभेच्या जागा ज्या आहेत त्या रिक्त झालेल्या होत्या, उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांची. तर एक जागा जी आहे ती अजित पवार गटासाठी सोडण्यात आलेली होती आणि आता आपण बघतोय की हे दोन्ही उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत, कारण मुख्य पक्ष असलेल्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज किंवा आपला उमेदवार दिलेला नव्हता, त्यामुळे ही निवड जी आहे ती बिनविरोध झालेली आहे. त्याचसोबत ज्या अपक्ष उमेदवारांनी या निवडणुकीसाठी, या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केले होते ते अर्ज पडताळणी दरम्यान बाद झाले आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध झालेली आहे. आणि त्याचसोबत आपण बघू शकतो की आता अजित पवार यांच्या पक्षाचे तीन राज्यसभेचे खासदार जे आहेत ते आता झालेले आहेत. आपण लोकसभेमध्ये एक उमेदवार त्यांचा आहे, एक खासदार आहे, मात्र आता राज्यसभेत अजित पवार गटाची ताकद जी आहे ती वाढताना आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.